नमस्कार. आता सारंगला ऋषिकेश आणि सौमित्रने पोलीस स्टेशनमधून सोडवलेलं असतं. शेवटी भावांनीच आपल्या भावाला सोडवलेलं असतं, भाऊच भावाच्या मदतीला आलेला असतो. पण ऐश्वर्या काही सारंगला सोडवायला सुद्धा गेलेली नसते. त्यामुळे आता सारंगला ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. तर आता ऋषिकेश हा येऊन जानकीला म्हणतो, बघितलंस ना जानकी, अगं त्याला किती मगरुरी आहे ते सारंगला, आपल्या ओवीशी तरी तो धड बोलतोय का नाही ना. तेव्हा आता सारंग हा रूममध्ये येतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग जा, मला भूक लागली, आत्ताच्या आत्ता पिझ्झा घेऊन या. तेव्हा सारंग म्हणतो, माझ्याकडे एक पैसा नाही आहे, जे काही अकाउंटला होते ते सुद्धा आता दादांनी काढून घेतले आणि दादाने ते आईच्या नावावर केले, माझ्या नावावर आता काहीच नाही आहे, मी पुरता भिकारी झालो आहे. ऐश्वर्या म्हणते, मग भिकारी झाले आहात ना, मग जा भीक मागून पैसे कमवा आणि मला पिझ्झा आणून द्या. ते ऐकून सारंगच्या तळपायाच्या मस्तकात जाते. सारंग ऐश्वर्यावर धावून जातो आणि तिच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुम्ही मला भिकारी बनवलं, तुमच्यामुळे आज माझी अशी अवस्था झाली आहे. जर तुम्ही मला त्या फॉर्मवर सह्या करायला सांगितल्या नसतात ना तर आज मी असा नसतो, आज मी भिकारी नसतो, आज माझ्या हातात सगळी सत्ता असती, हे घर असतं, माझी कंपनी असती. पण तुमची एक चूक किती महागात पडली बघा ऐश्वर्या, लाज नाही वाटली तुम्हाला माझ्याकडून सह्या करून घ्यायला? अहो मुद्दाम मला बाळाचं नाव सांगितलं, आपण बाळाचा विचार करूया असं सांगून मला सह्या करून घेतल्यात माझ्याकडून. अहो कुठे फेडाली पाप, तुम्ही पण तशाच आणि तुमचा तो बाप पण तसा. आता मात्र ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट सारंग, मला बोलताय तर बोलताय, पण माझ्या डॅडाला नाही बोलायचं. जर डॅडाला बोललास ना, तेव्हा सारंग म्हणतो, काय करणार आहे, मी बोलणार, मी बोलणार त्या सयाजी विखे पाटलाला. कारण जेव्हा मी आता अडकलो होतो, मी इतके फोन केले पोलीस स्टेशनमधून, पण तो माणूस मला सोडवायला आला नाही, माझे फोन त्यांनी रिसीव्ह केले नाहीत. शेवटी मला कोणी सोडवलं? माझ्या भावांनीच ना. मी भा माझ्या भावांशी कसा वागलो तरीसुद्धा ते माझ्या मदतीला धावून आले आणि सयाजी विखे पाटलाच्या मनाप्रमाणे मी वागूनसुद्धा तो माझ्या मदतीला आला नाही. किती हरामखोर माणूस आहे. आता मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग, सारंग शब्द जपून वापरा. सारंग म्हणतो, मी बोलेन, मी अजून त्याला काय काय बोलेन, तो नालायक आहे एक नंबरचा, हरामखोर आहे, विश्वासघातकी आहे, फसव्या आहे. फसवा कुठला. आता मात्र सारंग असं बोलताच ऐश्वर्याला खूप राग येतो आणि सारंग म्हणतो, तुम्ही पण तशाच आहात, विश्वासघातकी, फसव्या. अहो जेव्हा मला पोलीस घेऊन जात होते तेव्हा तुम्ही इथे रूमच्या बाहेर सुद्धा येऊन वरून सुद्धा मला बघितलं नाही, तो मस्त बेडवर बसून आराम करत होतात, पण मला बाहेरपर्यंत माझ्या पाठोपाठ पळत आले ते माझे घरची लोकं. अहो जानकी वहिनीने इथे आल्या आल्या मला किती मदत केली. ऋषिकेश दादा माझ्याशी बोलत नसला तरीसुद्धा त्याने पैसे भरले आणि मला सोडवलं. आता ही ऋषिकेश दादाला सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी आता मी परत देऊन टाकणार आहे.
त्यामुळे आता तिच्याशी आपला काही संबंध नसेल. ऐश्वर्या म्हणते, ओ कळतंय का तुम्हाला सारंग तुम्ही काय बोलताय? सारंग म्हणतो, हो, मी आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे अजिबात चालणार नाही. मला जे पाहिजे ना तसंच मी करणार. इथे ओवी आल्यापासून मी तिच्याशी बोललोसुद्धा नाही, तिच्यासोबत खेळलोसुद्धा नाही. ती माझी लाडकी पुतणी असूनसुद्धा मी तिच्याशी बघितलं पण नाही. अहो इथे असताना मी तिचा सगळ्यात आवडता काका होतो, पण काय झालं बघितलं ना? आता मी ओवीशी सुद्धा डोळ्याला डोळे भिडवू शकत नाही अशी माझी अवस्था झाली आहे, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. मला तर वाटतंय ना तुमच्याशी लग्न करून मला खूपच पश्चाताप झाला आहे, उगाच मी तुमच्याशी लग्न केलं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग करा या बंधनातून मोकळं, व्हा मोकळे. तेव्हा सारंग म्हणतो, होणारच आहे, मी आत्ता जातो डिवोर्स पेपर घेऊन येतो आणि असे आणून तुमच्या तोंडावर फेकतो. जा तुम्ही इथून, तुम तुम्ही आमचं घर मोडायला आला आहात. तुम्ही या घरात आल्यापासून या घराची घडीच विस्कटली आहे. आता ऐश्वर्याला खूपच राग येतो. शेवटी का होईना पण आता बैल सारंगला अक्कल आली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.